आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे अशा काही टिप्स, ज्या टिप्सने मी माझ्या घराला क्लीन ठेवते. बऱ्याच जणांना क्लीनिंग हा आवडीचा विषय नसतो, पण आजूबाजूला घरात खूप पसारा असेल तर निगेटिव्हिटी आणि आपली चिडचिड खूप जास्त वाढत जाते. कारण घर ऑर्गनाईज नसेल तर घराला आपण ठिकाण आपण म्हणू शकत नाही घराला.
सुख समृद्धीचं
आपल्याला शॉपिंग करायला खूप आवडत असतं, पण नको असलेल्या वस्तू आपण घरातून बाहेर काढायला मागे असतो. हेच रिझन आहे, त्यामुळेच आपलं घर मेसी असतं. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, चला तर पाहूयात अशा कोणत्या टिप्स आहेत ज्या मी फॉलो करून माझं घर स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करते. 30 days commitment. सर्वात प्रथम स्वतःला प्रॉमिस करा की रोज मी घराला स्वच्छ करण्यासाठी रोज 10 मिनिटे देईन. रोज तुम्ही ह्या गोष्टी करत गेलात तर कधीच घर तुम्हाला मेसी वाटणार नाही. जर हा व्हिडिओ पाहताना तुम्हालाही जर वाटलं की बाबा माझंही घर खूप मेसी झालेलं आहे, आज मी पूर्ण घर क्लीन करेल, तुम्ही ते करायलाही, पण तुम्ही स्वतःला खूप जास्त थकल्यासारखं फील कराल, आजारी पडल्यासारखं फील कराल, खूप टायर्ड स्वतःला फील कराल आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला ते काम करूही वाटणार नाही. सो डेली 5 ते 10 मिनटं देऊन, रोजचे 5 ते 10 मिनटं तुमचे देऊन घराचा एक एक कॉर्नर तुम्ही स्वच्छ करायला घ्या. एकदमच घर स्वच्छ करायला घेऊ नका. नंबर 2, प्रत्येक वस्तू जागेवरच ठेवा. वस्तू जागच्या जागी ठेवणे आणि इतरत्र पसरवणे काही सेकंदचाच त्यामध्ये फरक असतो, पण त्याच गोष्टींना नंतर नीट ठेवणे त्यामध्ये आपला खूप जास्त वेळ जातो मैत्रिणींनो. म्हणून तो वेळ वाचवण्यासाठी जेव्हा तुम्हाला कोणती वस्तू इथे तिथे ठेवण्याचा विचार येईल तेव्हा स्वतःला हे रिमाइंडर द्या, या वस्तूची प्रॉपर जागा ही नाही आहे बाबा. यामुळे तुम्हाला जाणवेल की जास्त वेळही गेला नाही, तुमची ही सवय नसल्यामुळे घरात इतक्या दिवसापासून आपला पसारा होत होता. ही रूममध्ये तुम्ही जर गेलात आणि त्या रूममधून तुम्ही बाहेर पडताना रिकाम्या हात तुम्ही बाहेर पडू नका. याचा अर्थ काय बघा, आपल्या बेडरूममध्ये काही ना काही अशा गोष्टी वस्तू असतात ज्या की त्यांची जागा तिथे नसते, जसं की मुलांचे खेळणे असतील किंवा अजून बऱ्याच गोष्टी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवल्या असतील, तर त्या प्रत्येक वेळेस ज्या ज्या रूममध्ये जाताल त्या तिथला पसारा तुम्ही उचलत चला. आणि ज्या वस्तू इकडे तिकडे आपल्या बेडरूममध्ये पडलेल्या असतात, आपल्या रूममध्ये पडलेल्या असतात, त्यांचा आपल्या ह्या रूमशी काहीही संबंध नसतो. त्याची जागा दुसरीच एक लिव्हिंग रूममध्ये असेल किंवा दुसऱ्याच कुठल्या तरी ठिकाणी त्याची जागा आपल्या घरामध्ये असते, पण त्या मात्र इकडे तिकडे पडलेल्या असतात. ही जी सवय तुम्हाला मी सांगितली आहे, ही सवय तुम्हाला तुमचं रूम क्लीन ठेवायला मदत करेल.
टीप नंबर 3, बऱ्याचशा ठिकाणी आपण पाहतो, कधी आपण कुठे अचानक गेलो तर त्यांच्या घरामध्ये असा धुतलेला कपड्याचा ढिगारा आपल्याला पडलेला दिसतो. तर तसं न करता जेव्हा तुम्ही रोज कपडे धुता आणि रोज सुकलेले कपडे दोरीवरून काढतात तेव्हा एकच तुम्हाला काम करायचं आहे, जिथे कपाट आहे त्या रूममध्ये तुम्ही कपडे टाका आणि घडी घालायला घ्या. बऱ्याचशा जणांना कधी कधी आपण जर बाहेर कुणाकडे गेलो तर बघा त्यांच्या बेडरूममध्ये असे धुतलेले कपडे असतात किंवा हॉलमध्ये असे धुतलेले कपडे टाकलेले असतात. तर तुम्ही तसं न करता ही सवय तुम्ही स्वतःला लावून घ्या. कपडे काढले की अगोदरच आपल्या जिथे कपाट आहे तिथे या आणि कपडे काहीसा वेळ तुम्ही सेकंड काहीशी कपड्याच्या घडी घालायला द्या, जास्त वेळ काही लागत नाही. आणि हाच जर तुम्ही हा वेळ दिला नाही तर तुमच्या घरात देखील असे ढिगाऱ्याने कपडे धुतलेले कपडे तुम्हाला पाहायला मिळतील. त्यामुळे रोजचे कपडे रोजच्या रोज घडी व्यवस्थित घालून ठेवा. पॅन्ट्स वेगळा ठेवा, टॉप वेगळे ठेवा, रोजचे टी शर्ट असतील, नाईट पॅन्ट असतील, असे सगळे वेगळे करून ठेवा. तुम्ही जर ऑफिसला जात वगैरे असाल ते कपडे तुमचे ऑफिसचे कपडे देखील तुमचे असे वेगळे व्यवस्थित करून ठेवा. जसे की माझे मॅक्सी असतील, टी शर्ट असतील, प्लाझो असतील, हे सगळं मी असे वेगवेगळे करून ठेवते, जेणेकरून माझा पुढचा देखील वेळ वाचतो. असे जण सकाळच्या घाईमध्ये कपडे शोधायला लागतात, पण तुम्ही जर अशा पद्धतीने जर हे करून ठेवताल तर तुमचा सकाळचा वेळ देखील वाचेल, तुम्हाला जास्त मेहनतही इथे लागणार नाही. पटकनी असे कपडे ठेवले की आपल्याला पटकनी भेटतात देखील घालायला. तर आता आपण पाहूया टीप नंबर चौथी. घराला नेहमी स्वच्छ ठेवण्यासाठी सुरुवात करा ती फक्त 5 मिनिटांपासून. जी काही कामं तुमची पेंडिंग आहेत त्यासाठी फक्त 5 मिनिटाचा टायमर तुम्ही सेट करा. 5 मिनिटे टायमर सुरू झाला की एका पर्टिक्युलर जागेपासून सुरुवात करा आणि प्रत्येक गोष्टीला त्याच्या त्याच्या जागी, प्रत्येक वस्तूला त्याच्या त्याच्या जागेवर ठेवत चला. 5 मिनिटे झाली की ते काम सोडून द्या. सेम गोष्ट रोज करा. तुम्ही हे ट्राय करून पहा. तुम्ही टाईम लिमिट सेट केल्यामुळे तुमच्या कामाचा स्पीड हा दुप्पट झालेला असेल आणि तुम्हाला सॅटिस्फॅक्शनही देखील मिळेल, समाधान तुम्हाला मिळेल की घरातला एकतरी कोपरा, एकतरी एरिया आपण घरातला आज साफ केलेला आपण आहे. ही आयडिया आवडली तर तुम्ही 5 मिनिटापासून 15 ते 20 मिनिटापर्यंत तुम्ही ही वेळ वाढवू शकता. पण ते काय होतं ना, ते डिपेंड करतं तुमच्या तब्येतीवर, तुमच्या एनर्जीवर आणि अवेलेबल असलेल्या टायमावर. जर तुमची मुलं लहान असतील तर तुम्ही हीच 5 मिनटं मुलं झोपल्यावरही देऊ शकता. टीप नंबर 5. तर एका ताईची कमेंट आली होती की ताई खूप किचन ओट्यावरती पसारा होतो, त्याबद्दल एक व्हिडिओ बनवा ना. तर पहा काय होतं, जेव्हा आपण जे काही इथे मी भाजी भेंडी फ्राय करायला टाकली आहे तोपर्यंत माझा जो काही बाकीचा किचन ओट्यावर मला त्या भाजीसाठी लागणारा जे काही भांडे होते, जे काही साहित्य होतं ते मी पटापट इकडे त्याचं काम झाल्यावर त्याच्या त्याच्या जागेवर ठेवून देते. आता पहा, इथे मी चहा करायला घेतला आहे, चहाचं दूध काढून घेतलं आहे आणि ते जे बाकीचं दूध होतं पातेलं दुधाचं ते पटकन मी तिथे ठेवलं आहे. भेंडी फ्रीजमध्ये ठेवून दिलं आहे. भेंडी माझी फ्राय झालेली आहे आणि इकडे मी भांडे देखील घासत आहे. जे की आपण भाजी करताना जे खरकटे भांडे होते ते देखील मी ते घासून ठेवलेले आहेत. किचन ओट्यावर तुम्ही पाहत असाल की मला हा लागणारच फक्त इथे हा वस्तू आहेत, एक्स्ट्रा कुठलीही वस्तू इथे नाही आहे. कोथिंबीर कट करायची म्हणून तिथे तुम्हाला कटिंग बोर्ड दिसेल. तर पहा, चपात्या करताना मी असा पेपर घेते. असा पेपर घेतल्यामुळे काय होतं ना, माझं पीठ देखील खाली सांडत नाही आणि किचन ओटा देखील खराब होत नाही. जरी थोडंफार असेल तर फक्त मला कपडा मारण्याची तिथे गरज पडते, जास्त काही मेहनत, जास्त काही वेळ मला तिथे द्यावा लागत नाही. आता इथे मी मिरच्या फ्राय करायला टाकलेल्या आहेत, ते त्यांचं काम करतील, पण आता आपण आपलं काम करूयात. पहा, पटकन जे काही आपले हात बोटं लागलेले डबे असतात ओट्यावरचे ते पटकन पुसून ज्याच्या जागच्या जागी ठेवून द्यायचं आहे. बघा, माझ्याकडे स्टँड पण नाही, पण एका कोपऱ्यात मी त्याला व्यवस्थित असं ठेवून देत असते. आणि इथे पाहत असाल तिकडे मिरच्या फ्राय होत आहेत ठेच्यासाठी आणि इकडे माझं काहीच पसारा इकडे नाही आहे. तोपर्यंत मी इकडे भांडे जे काही थोडेसे आहेत ते देखील पटपट घासून घेते. म्हणजे काय होईल, दुपारच्या जेवणामध्ये फक्त माझी कढई वगैरे तवा घासायला राहील, बाकी काहीच भांडे घासायला मला राहणार नाहीत आणि माझं बेसिन खरकट्या भांड्याने पडणार नाही. तशा पद्धतीने पटपट मी किचन ओट्यावरचं काम तिथल्या तिथेच करत असते किंवा जर मला अजून वेळ असेल त्यामध्ये मी माझी एखादी किचन ट्रॉली साफ करत असते किंवा मग फ्रीज वगैरे वरतून कपडा मारून घेत असते. असे कामं मी करत असते. त्यामुळे माझ्या किचन ओट्यावर पसारा राहत नाही आणि बाकीच्या गोष्टीही म्हणजे साफ होतात तिथे. तर पहा, इथे माझा जेवणाचा वेळ झाला आहे. मी लगेचच जेवण करून घेत असते स्वयंपाक झाला की. तुम्हाला पण जर अशी ही सवय जर लागली, म्हणजे काम झालं की वस्तू तिथल्या तिथं ठेवून द्यायच्या, म्हणजे तुमच्याही किचन ओट्यावर अजिबात पसारा होणार नाही. तुमचाही किचन ओटा नेहमीच असा क्लीन वाटेल आणि छान असा वाटेल. तर मैत्रिणींनो, ह्या होत्या टिप्स ज्या मी फॉलो करून माझं घर असं नेहमीच क्लीन आणि स्वच्छ ठेवत असते. तर कशा वाटल्या आजच्या टिप्स मला नक्की कमेंटद्वारे कळवा. आणि हा तुम्हाला एखादी जरी टिप आवडली असेल तर प्लीज असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला आणि कमेंट करून कळवा. चला पुन्हा एकदा भेटूयात नवीन व्हिडिओसोबत नवीन माहितीसोबत. सध्यासाठी बाय.